मी रियांश कंपनीकडून आलोय. तर या आजींना आपण अमृत ज्यूस दिले तर त्या अमृत ज्यूसमुळे आजींना काय काय फायदा झाला हे त्यांच्या जुबानीच आपण ऐकूया. हा सांगा आजी तुम्हाला या बाटलीमुळे काय फरक जाणवला?
त्या कमरात फरक पडला.
हा अजून?
आणि हात पाय चालत नव्हते कधी कधी.
हा.
ते त्याने तो फरक पडला.
आ, तुम्ही उठून बसत होता का?
उठता येत नव्हतं मला.
हा मग?
मध्ये चालत आले का त्रास व्हायचा चालामध्ये मग चालत नव्हते एवढे मी बाहेर.
हा. मग आता तुम्हाला काय वाटतं या औषधामुळं?
आता बाहेर अं, जाते मी.
हा.
आता जाते कुठे बी जाते. पहिले नव्हती जात.
तुम्हाला जेवण व्यवस्थित जातं?
हा जेवण आता बरं जातं पहिले जेवण नाही जात होत.
हा. आणि आता जे तुम्हाला मणक्याचा त्रास होता तो कसा काय?
हा. बरं आहे.
बरा आहे. मग आता तुम्ही लोकांना काय सांगाल? या अमृत ज्यूस घ्या.
हा.
तर तुम्हाला रिझल्ट जाणवला याचा. तोंडाने सांगा.
फरक पडला ना तुम्हाला सांगा ना.
त्याच्यानी फरक पडला का तुला?
फ- फ- फरक पडला आहे त्याने.
कोणी आणली बाटली? हा.
कोणी आणली होती ही बाटली तुम्हाला?
मुलांनी.
बघा मित्रांनो या आजीला आपल्या अमृत ज्यूस मुळे आलेला जबरदस्त रिझल्ट. हर हर रियांश घर घर रियांश.